या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचे भूमिपूजन या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कलाश्री पंचायत समितीचे सहकारी प्रत्येक गोष्टीमध्ये असे इकडे सावेसाहेब ना सर्वांची नावं घेतले सर्वच मान्यवर उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो अर्थात सावेसाहेबांनी सांगितलं की पत्र्याच्या सेडमध्ये आपण गेले दीड वर्ष आपण बसलेलो आहात आणि एक नवीन इमारतीच्या प्रतीक्षेमध्ये आपण होतो साधारणतः म्हणजे आता विचार चौकशी गेली तर दो दोन वर्ष झाली म्हणजे दोन वर्ष एक बावीस तेवीसमध्ये ही इमारत पाडली गेली होती आणि खरंच तुमचा आभार व्यक्त करावा लागेल जसं शिक्षण समिती आणि व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक वगैरे आणि खूप साबळेस पक्ष वगैरे पाठपुरावा केला आणि तुमच्या प्रयत्नामुळे आपल्याला एक सुंदर इमारत या ठिकाणी शिकत जाईल आपल्या भागातून हे प्रकल्प केंद्राचे प्रकल्प जात असताना त्याला श्री बोबापाडा या ठिकाणी ती जिल्हा परिषद शाळा आपली इमारत पाडली गेली त्याच पद्धतीने डहाणूमध्ये सुद्धा एक दोन शाळा सा। मध्ये सुद्धा त्या पाडल्या गेली सरावली जुन्नरपाडा इतिहासची शाळा होती आणि तिथे फ्रेट कोरिडोर रेल्वे जातो त्याच्यामध्ये ती पाडली गेली आणि ते कंटेनर असतो ना पण कंटेनर आता कंटेनरच्या त्या डब्यामध्ये जेवढं साधारणतः दोन वर्ष शाळा मुलांची ती तिथं भरली गेली आणि उन्हाळ्यामध्ये एवढं उकळत असायचं फॅन नाही काय नाही आणि मुलं बसायची तसंच तर शेवटी ग्रहण करताना ती झाडाखाली उशाळा भरली तरी चालेल परंतु तसं वातावरण असलं पाहिजे ती ग्रहण करता आली पाहिजे विद्यार्थ्याला अशा प्रकारचं वातावरण असलं पाहिजे परंतु त्या कंटेनरमध्ये भरत असताना मुलांना येणे घाम हे ते सर्व आणि त्याच्यामध्ये तशी विद्यार्थ्यांची मानसिकता नसायची आणि मग तिथले शिक्षक होते त्यांच्या नावाला आठवत नाही पण त्यांना पण मी धन्यवाद देईन खूप चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवायचे खूप मुलं हुशार त्या डब्यामध्ये सुद्धा शाळा भरत असताना पण ती मुलं खूप हुशार आणि मग त्यांनी मला भेट दिली की सर असं असं आहे मी स्वतः गेलो एक वेळा गेलो जिल्हा परिषदचे प्रशासनाशी बोललो त्यानंतर ते, ते अधिकारी बोलवले तरी काही पुढे सई दोन महिन्यापूर्वीच ती शाळा तिथे सुंदरशी आपण त्या ठिकाणीसुद्धा इमारत बांधली गेली आणि मुलांना चांगली स्वच्छ आहे तर मला वाटतं जसं साहेबांनी सांगितलं की दोन हजार पंचवीस सव्वीस च्या ही इमारत व्हावी असं मलाही वाटतं कारण विद्यार्थीसुद्धा खूप उत्साही आहेत म्हणजे टाळ्या पण फार जोरात वाजत होत्या की एक चांगली इमारत या ठिकाणी आपल्याला एक तयार होईल त्या ठिकाणी हायवेसुद्धा जवळच आहे जवळून जाईल गाड्या वगैरे इकडे वर्दळ होईलच पण तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये शिक्षक कक्ष पद्धतीने दखल घेतील मला वाटतं इमारतीचं स्ट्रक्चर पाणी